असलेल्या नवनाथ पडळकर यांची Baramati चे लोकसभा प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. Baramati तून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. त्यामुळे या खेळीतून भाजपनं शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात एक प्रकारे हात घातलाय.
की Baramati लोकसभेचा गेल्या 15 वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर एक निष्क्रिय खासदाराच्या माध्यमातून Baramati लोकसभेच्या क्षेत्रातला विकासातील विषमता आपल्याला बघायला मिळेल आणि ती दूर करण्यासाठी महायुतीने जो संकल्प केलेला आहे मिशन 48 लोकसभा, त्याचाच एक भाग म्हणून Baramati देखील महायुती जिंकण्याचा संकल्प करीत आहे आणि ती जिंकणारच आहे.
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात अजूनही वरिष्ठ पातळीवर चर्चा झालेली नाही. ती चर्चा दिल्लीला ठरेल. त्यामध्ये प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई हे सर्व मिळून ठरवतील. ज्या जागा आम्हाला हव्यात त्या जागा आम्ही नक्कीच आमचा मित्रपक्ष आम्हाला सहकार्य करेल आणि जिथे आमची ताकद आहे त्याच जागा आम्ही लढवणार.
नवनाथ पडळकर यांना लोकसभेचा तिथले निवडणूक प्रभारी केला आहे. काही आम्ही संयोजक नेमलेले आहे आणि शेवटी हे उमेदवार जे ठरवण्याचे अधिकार आहे ना, हे कुणाला नाही आम्हाला. आमचे हे नेते माननीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजित पवारजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व हे सीट ठरवणार आहे आणि ज्यांना ज्यांना ज्या सीट जाईल त्या सीट 51% मतं घेऊन निवडून याव्या असं आम्ही काम करणार आहोत.